नमस्कार महिलांनो, कधी असं झालंय का की तुमच्या घरात एखाद्या दिवशी खूप शांतता असते आणि दुसऱ्या दिवशी काही कारण नसताना तणाव? काही वेळा अचानक समाधान मिळतं तर काही वेळा मन भारी होतं. खरं तर ही सगळी घरातली ऊर्जा असते. आज आपण बघणार आहोत घरातील ऊर्जा बदलण्याचे संकेत आणि ती ऊर्जा तुमच्या आयुष्यावर कशी परिणाम करते. घरातील पॉझिटिव्ह एनर्जीचे संकेत. घरातील चांगली ऊर्जा महिलांना सर्वात आधी जाणवते, कारण घराचं हृदय आपणच असतो. एक, घरात एक वेगळी शांतता जाणवणे. कुणीही नसतानाही घरात सुखद शांतता असेल, हा सकारात्मक ऊर्जा प्रवाहाचा पहिला संकेत. दोन, वनस्पती ताज्या राहणे, नवीन कोंब फुटणे. निसर्ग कधी खोटं बोलत नाही. झाडं चांगली वाढत असतील तर घरातील ऊर्जा उत्तम आहे. तीन, अचानक काहीतरी चांगलं घडणे. अडकलेले कामं सुटणे, पैशाचा अचानक फायदा, जुन्या गोष्टी सापडणे हे सकारात्मक ऊर्जा विस्ताराचे लक्षण. चार, घरात सतत हसू, उबदारपणा जाणवणे. हे चिन्ह महिलांच्या मनातून निर्माण होणाऱ्या ऊर्जेचं आहे. पॉझिटिव्ह एनर्जीची मूळ घरातील स्त्रीच्या मानसिक अवस्थेतून तयार होतात. पाच, दिवे, फॅन्स, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू नीट चालणे. तांत्रिक गोष्ट नाही. जिथे ऊर्जा संतुलित असते तिथे ब्रेकडाऊन कमी होतात. निगेटिव्ह एनर्जीचे संकेत. आता पाहूया अशुभ ऊर्जेची चिन्हे जी सावध राहण्याची सूचना देतात. एक, वारंवार वस्तू हातातून पडणे. हा डिस्टर्ब एनर्जी फील्डचा संकेत आहे. घरातील कोणीतरी तणावात किंवा मानसिक दडपणाखाली आहे. दोन, सगळे एकमेकांवर चिडचिड करणे. कारण नसताना भांडण वाढणे म्हणजे घरात अवरोधित ऊर्जा आहे. तीन, झाडं करपणं किंवा पिवळी पडणं हे घरातील ऊर्जा कमी झाल्याचा स्पष्ट इशारा. चार, घरात सतत काहीतरी तुटणे. ग्लास, फोटो फ्रेम, घड्याळ, बल्ब ही ऊर्जा गडबडल्याची मजबूत चिन्ह आहेत. बल्ब वारंवार जळणं म्हणजे अनस्टेबल व्हायब्रेशन. पाच, घरात सतत गोंधळ, अव्यवस्था राहणे. इथे ऊर्जा स्थिरता होते, अव्यवस्था जमलेली नकारात्मक ऊर्जा. सहा, जिथे बसतो तिथे मन भारी वाटणे. हे पूर्णपणे इमोशनल एनर्जीचं संकेत. महिलांना हे फार तीक्ष्णतेने जाणवतं. महिलांना ऊर्जा जास्त का जाणवते? महिलांचे मन हे घराचे बायोमीटर आहे. स्त्रियांमध्ये इमोशनल रॅडर खूप स्ट्रॉंग असतो. त्यांचं हसू, त्यांची निराशा, त्यांची शांतता संपूर्ण घराची ऊर्जा बदलते. कारण महिलांच्या भावना खोल असतात. घराचा बहुतांश काळ महिलांच्या ऊर्जेने भरलेला असतो. स्वयंपाक, पूजा, देखभाल या साऱ्या गोष्टींमध्ये एनर्जी ट्रान्सफर होत असते. म्हणूनच ऊर्जा बदलण्याची पहिली जाणीव महिलांनाच होते. ऊर्जा बदलत असेल तर काय करावे? एक, घरातील मुख्य दरवाजाजवळ स्वच्छता. दरवाजा म्हणजे ऊर्जा प्रवेशद्वार. ते स्वच्छ ठेवलं तर निगेटिव्हिटी कमी होते. दोन, मीठ पाण्याने पुसणे. मीठ ऊर्जा शोषून घेते. महिलांसाठी हा सर्वात सोपा उपाय. तीन, पाच मिनिटे प्रकाश, दीप किंवा कंदील. प्रकाशात नकारात्मकता टिकत नाही. चार, आवाजांनी ऊर्जा बदलते. घंटा, मंत्र, गायत्री मंत्र, ओम किंवा फक्त घरातील मुलांचा हसू. साऊंड व्हायब्रेशन सर्वात प्रभावी आहे. पाच, अवांछित वस्तू काढून टाका. जुनी, तुटकी, न चालणारी वस्तू नकारात्मक ऊर्जा साठवण.
सहा, घरात सुगंध ठेवणे. धूप, चंदन, कापूर, लव्हेंडर. ऊर्जावान साफसफाई त्वरित होते. घरात चांगली ऊर्जा ठेवण्यासाठी खास मंत्र. ऊर्जा बदलण्याचा सर्वात मोठा रहस्य ते घरातील स्त्रीच्या मनात असतं. सकारात्मक ऊर्जा मंत्र. जिथे मी आहे तिथे शांतता, प्रेम आणि प्रकाश आहे, हे मनात असं म्हणा. घराची ऊर्जा लगेच बदलते. तर मैत्रिणींनो, शांतता तुमच्या घरात आणि आनंद तुमच्या मनात कायम राहो. तुमच्या शांततेचा गैरफायदा घेणाऱ्या लोकांना कसं हाताळावं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.